माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
सद्गुरू सिद्धनाथ महाराजांनी आज्ञा केली, सोनई क्षेत्रात शतचंडी याग करावा. परांबिका उपासनेचे हे कार्य आता सर्व भक्तांच्या कल्याणार्थ अधिक तीव्र व्हावे हीच सद्गुरूंची त्यामागची भूमिका आहे हे जाणून हरि महाराज या यागाच्या तयारीला लागले. स्वामी कृष्णानंद यावर मार्गदर्शन करण्यास होतेच. ठरल्याप्रमाणे शतचंडी यागाच्या प्रमुख आचार्यपदी काशीच्या पूजनीय वेदशास्त्र संपन्न रामाचार्य पुराणिक गुरुजी यांना बोलावण्यात आले. शेतातील मोकळ्या जागेत भव्य असा यज्ञमंडप उभारला गेला. गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आरंभी पुण्यावाचन झाले. स्वतः हरी महाराज आणि सौ रमाबाई पूजनास बसल्या. सर्व भक्तांच्या मंगलकामनेच्या संकल्पाने पुढील कार्य सुरू झाले. सकल कुटुंबीय, काही भक्तमंडळी उपस्थित होते. श्री सप्तशती ग्रंथाचे पाठ सुरू झाले.
ॐ श्री जगदम्बायै नमः. अस्य श्रीचण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, चामुण्डा देवता, अङ्गन्यासोक्तमातरो बीजं, दिग्बन्धदेवतास्तत्त्वं. श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः.
खणखणीत अशा भगवतीच्या वर्णन करणाऱ्या पुण्यवर्धन स्वरांनी संपूर्ण परिसर अतिशय भारावून गेला.
ॐ नमः चण्डिकायै.
क्रमाने तीन दिवस यज्ञ सोहळा सुरू होता.
मार्कण्डेय उवाच. ॐ यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं नृणां यन्न कस्यचिदाख्या महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी.
दुसरे दिवशी प्रत्यक्ष हवन आरंभले. क्रमाने काही पाठांचे हवन पूर्ण होऊन उर्वरित तिसरे दिवशी होणार होते.
प्रकृतिस्प्रकृतिः सर्वस्य गुणत्रयविभाविनी.
तिसऱ्या दिवशी पूर्णाहुती असल्याने आणखी बरेच भक्त जमा झाले.
कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा. त्वं
सर्व पाठांचे हवन समाप्त झाले. आता पूर्णाहुती सुरू होणार. तेवढ्यात सर्व बाजूने काळे ढग दाटून आले.
अग्नेन यसुपथाराये असमानिविषवानि देवयोनानि विद्वान्.
जसे जसे पूर्णाहुतीचे मंत्र आरंभले तसे जोरदार पाऊस पडू लागला.
मात्र आई जगदंबेची एक वेगळीच लीला पाहायला मिळाली. यज्ञाचा मंडप वगळता सर्वत्र पाऊस होता. पूर्णाहुती अतिशय उत्साहात संपन्न झाली.
अग्निन्दूतं पुरो दधे हव्यवाहमुपब्रुवे देवा आसादयादिहो.
काही दिवस गेले नाहीत तर सद्गुरूंची आज्ञा आली, आणखी एक गायत्री पुरश्चरण सुरू करावे. सद्गुरू आज्ञेविषयी कृष्णानंद स्वामी हरी महाराजांना सांगत होते. हरी, गायत्री ही अशी देवता आहे की जिच्या पुरश्चरणानंतर कुठल्याही आध्यात्मिक उपासनेला एक अधिष्ठान लाभतं. गायत्रीविना कुठलीही उपासना ही फलदायी ठरत नसते. म्हणूनच सोनईच्या या भूमीवर एक गायत्री पुरश्चरण व्हावे अशी सद्गुरूंनी आज्ञा केली असावी. हरी महाराज लगेच म्हणाले, होय नक्कीच दादा, आपण सांगावे कधी आरंभ करूयात ते. थोडं थांबून हरी महाराज पुढे विचारते झाले, दादा सध्या काही पदं मला सुचत आहेत, भजनाच्या चालीत ती म्हणता येतील असे वाटते. कीर्तनाच्या सेवेने ताल सूर याचीही थोडी जाण असल्याने ती भजने गायला सोयीची वाटतात. ती जसजशी सुचतील तसतशी मी लिहूनही काढतोय. हे ऐकून स्वामी म्हणाले, हरी, प्रतिभा ही दैवी असते. तो आई भगवतीचाच अंश. जेव्हा एखाद्या व्यक्तीवरती प्रसन्न होते तेव्हाच काहीतरी लेखनाचं, रचनेचं काम त्याच्या हातून होतं. त्यामुळे तीही एक आराधनाच असते. जेव्हा काही साहित्य नव्याने निर्माण होणार असतं तेव्हा प्रतिभा त्या त्या व्यक्तीवर वरदहस्त ठेवते आणि त्यांच्याकडून काम करून घेते. कुणी मी लिहितो असं म्हटल्याने तो लिहू शकत नाही आणि लिहिणाऱ्याला कुणी थांबवू शकत नाही. प्रतिभेच्या कृपेने जेव्हा काही नवे सत्य आविष्कृत होत असते तेव्हा त्या कवीला किंवा लेखकालाही ही कलाकृती नेमकी कशी निर्माण होते आणि झालीये हे सांगता येत नाही. तो फक्त हात जोडून ध्यानस्थ असतो. आपल्या हातून काहीतरी भव्य दिव्य व्हावं एवढीच त्याची इच्छा असते आणि याच अधिष्ठानासाठी दैवी कृपा हवी असते. गायत्री माता तर याची मूल आराध्य देवता. जो तिचं गुणगान करतो त्याचं ती रक्षणच करते. म्हणूनच आपण संध्या करताना तिची स्तुती करतो आणि तिला माझ्या जवळच राहा अशी विनंती करतो. आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधो भव, गायंतम त्रायसे यस्मात् गायत्री त्वं तथा स्मृता, असे आपण म्हणतो.
हरी, तुझ्या हातून काही पदं, काही काव्य, स्तोत्र, आरती आणि भविष्यात काही टीकाही निर्माण होणार आहेत. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. हरी, मस्तिष्कावर जोर देऊन कोणी लिहूच शकत नाही. लिहिले तरी ते प्रासादिक नसते, कारण मुळात त्यामागे दैवी शक्ती नसून मानवी इच्छा, आकांक्षा आणि प्रसिद्धीच्या प्रेरणा उभ्या असतात. म्हणून तर सगळ्या संतांचं लेखन हे प्रासादिक ठरलंय. त्यांनी मला कवी किंवा लेखक व्हायचं म्हणून ते लिहिलेलं नाहीये. प्रतिभेने त्यांच्याकडून करवून घेतलेलं ते एक सृजनात्मक कार्य आहे. त्यामुळे खचितच आपल्याकडून आई भगवतीला, सद्गुरूंना काही कार्य अपेक्षित आहे. हे जाणून या सृजनाकडे आपण पाहूयात. दादांनी व्यक्त केलेली मतं ऐकून हरी महाराज विचार करू लागले. एवढा विचार आणि एवढा व्यासंग दादांनी केला तरी कधी? त्यांना दादांचा खूप अभिमान वाटला. हरी महाराजांनी वंदन केले आणि म्हटले, दादा, पुरश्चरण कधी सुरू करूयात ते सांगावे. ठरल्याप्रमाणे मागील अनुभवानुसार नियमानुसार कडकडीत आचरण पाळून पुरश्चरणाचा आरंभ झाला. यथावकाश हे पुरश्चरण कधी संपन्न झाले? या दरम्यान आणखी काय घटना घडल्या? हे सर्व जाणूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय। जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ नमो नारायणाय। जय जगदंब हंसतीर्थ स्वामी।